आम्ही आमच्या शालेय मंत्रिमंडळाची ओळख करून देत आहोत. नमस्कार, माझे नाव ईश्वरी अमोल राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची मुख्यमंत्री.
नमस्कार सर, माझे नाव खुशी रामेश्वर राठोड. मी इयत्ता सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची उपमुख्यमंत्री.
नमस्कार सर, माझे नाव कल्याणी कृष्ण आडे. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे.
नमस्कार सर, माझे नाव प्रतीक अनिल राठोड. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेचा विद्यार्थी प्रतिनिधी.
नमस्कार सर, माझे नाव प्रिया शिवराज माने. मी वर्ग सहावीत शिकतो. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडीचा शिक्षण मंत्री.
नमस्कार सर, माझे नाव साक्षी कृष्णा राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडीची सांस्कृतिक मंत्री या नात्याने मी आपले सहर्ष स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव ममता सुनील राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची परिपाठ मंत्री या नात्याने मी आपले सहर्ष स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव दीक्षा कृष्ण राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची आरोग्यमंत्री या नात्याने मी आपले सहर्ष स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव नम्रता अशोक राठोड. मी वर्ग सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी. मी या शाळेची सूचना मंत्री या नात्याने तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव स्वाती जीवन राठोड. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची सहलमंत्री या नात्याने आपले सहर्ष स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव शीतल राजू राठोड. मी वर्ग सातवी शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी. मी या शाळेची स्वच्छता मंत्री या नात्याने मी आपले सहर्ष स्वागत करते.
नमस्कार सर, माझे नाव अंकिता ज्ञानेश्वर आडे. मी वर्ग सातवी शिकते. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी या शाळेची कृषी मंत्री म्हणून या या नात्याने आपले सहर्ष स्वागत करते.
मी सर्व पाहुण्यांना विनंती करते की आपण या बाजूला स्थानापन्न व्हावे.
Yes sir.